मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. पांढरे शुभ्रे घोडे टांग्याला, घोडे बांधले ग झाडाला, चंदी ठेवली ग घोड्याला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. मामा भाच्यांना बघून आनंद झाला भरून भरून. घरात आनंद ग मावेना, घरात आनंद बाई ग झाला. खिरी पुरीचे जेवण मामाला, नारळ लावल ग ताटाला, नारळ लावल ग ताटाला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. जाण्याची लगबग भारी, मामा उभा राहिला दारी. हाक मारतो बयणीला, घेऊन जातो मी माझ्या भाचीला. हसू आलं बाई सर्वांना, मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. टांगा झोपला घाई घाई, पडदा लावला ग बाई. जंगल होते ग घन दाट, दिसत नव्हती ग बाई वाट. टप टप आवाज कानाला, मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. टांगा सोडला ग अंगणी, मामी घेऊन आल्या पाणी. माझ्या आजी ग आजोबाला बाई आनंद खूप झाला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला.
बाई फराळ घरोघरी, शेवाळ्या तूप सांजोरी, ताट दिला ग ओवाळायला, मामी बाचीला ग मानपान दिला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. कपडे ग बाई सुंदर, परकर आणि जंपर, कपडे पाहून आनंद झाला. पुन्हा बसली मी टांग्याला, मी आली ग माहेराला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला. मामा आला ग न्यायला दिवाळीच्या सणाला.